चल चल पटकन चल.
आय कुठं चालले?
चाललो आम्ही.
कुठं
चाललो आम्ही आता.
चाललो आम्ही घर सोडून.
यात काय आहे?
अरे भाड्या तू ते आवळ आहे.
हा
अरे आवळे झाडाचे तोडलेत.
तुम्हीच म्हणले आवळा. हा ते म्हणल्या तसं.
या माणसाला तर ना काय करून काय नाही.
भोळा आहे ग.
हा आम्ही चाललो आता पसारा भरून.
हा
चालले का?
कुठं?
हा
जा, आनंदात राहा, सुखी संसार करा, अष्टपुत्र सौभाग्यवती हो.
हा
हा
अ, संत महात्मे थांबा, आशीर्वाद कुठं देता? कुठं चालले तुम्ही?
चालले मी घर सोडून आता.
आणि काम कोण करणार?
आम्हाला काय माहिती कोण काम करणार ती.
आम्ही सोडलं काम. आम्हाला ते दोन लाख नको आणि पगार नको.
भान्या तू बायकोचं का पासून चालू?
बायकोच व्हायला पाहिजे, तुमच्याच्याने काय होत नाही.
तुम्ही इकडं व्हा.
अगं तुला देणार म्हणले ना.
काय नको मला तुझे दोन लाख, तुमच्याकडे ठेवा तुमचे दोन लाख, कळलं ना?
ए, आई तुला देते तुला देते, तू चल आत.
काही गरज नाही ते दोन लाखाची मला. किती फसवलं ना मला चांगलं माहिती.
काय नाही फसवते, किती चांगलं पोरग आहे.
येड्या संग माझं लग्न करून दिलं ना तू भोळ्याचं. हा मग मी त्याचा संसार करून दाखवते.
मग राहू दे ना त्याला इथं, तुझा
नको, काही गरज नाहीये.
चल राहू दे इथं.